आज इथे वंचित बहुजन आघाडी लातूर शहराच्या वतीनं बेमुदत धरणे आंदोलनास सुरुवात झालेली आहे आणि या धरणे आंदोलनास रिपब्लिकन सेनेचा, लातूर जिल्हा रिपब्लिकन सेनेचा जाहीर पाठिंबा आहे. आदरणीय नरसिंगे सरांवर जो ग्राम परिसर विकास शिक्षण संस्था अंतर्गत जे शाळा आहे, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे विद्यालय, तिथले आमचे माजी मुख्याध्यापक किंबहुना ते मुख्याध्यापकच आहेत, त्यांच्यावर जो अन्याय झालेला आहे त्या अनुषंगानं हे बेमुदत धरणे आंदोलन सुरुवात झालेलं आहे. तर काही महत्त्वाच्या मागण्या याच्यामध्ये आहेत. एकतर तिथं ज्या तेलंग नावाच्या ज्या सध्या प्रभारी मुख्याध्यापिका म्हणून काम करतायत त्यांची नेमणूक बेकायदेशीर जशी आहे तद्वतच त्यांचं जे वेतन आत्तापर्यंत दिलेलं आहे ते देखील बेकायदेशीर आहे आणि मग त्यांना तिथनं कार्यमुक्त केलं पाहिजे. आणि शिवाय या शाळेवरती एक सक्षम अशा पद्धतीचा प्रशासक नेमला गेला पाहिजे, ही मुख्य मागणी आहे. त्याबरोबर इतर काही मागण्या आहेत, जसे की मुंडे सरांच्या विरोधामध्ये जे काही पत्रव्यवहार केलेला आहे शिक्षण अधिकाऱ्यांनी, माध्यमिक शिक्षण अधिकाऱ्यांनी चुकीच्या पद्धतीचा चुकीचा आरोप करून तो रद्दबादल ठरला पाहिजे आणि त्यांनाही न्याय मिळाला पाहिजे. त्याशिवाय तिथं सरांना रुजू करण्यासाठी उच्च न्यायालयाचा जो निकाल आलेला आहे त्या निकालानुसार नरसिंगे सरांना तिथं रुजू करण्यासाठी एक शासकीय अधिकारी सोबत असला पाहिजे आणि रितसर त्यांना तिथं रुजू केलं पाहिजे. त्याचं कारण असं आहे, तिथं रुजू होण्यासाठी गेल्याच्या नंतर तेलंग मॅडमनी चुकीच्या पद्धतीचे गुन्हे दाखल केलेले आहेत शिक्षक संघटनेच्या कार्यकर्त्यावरती, पदाधिकाऱ्यावरती आणि सर्वच महत्त्वाच्या काही शिक्षक लोकांवरती, सरांवरती. हे जे चाललेलं आहे हे राजकीय वरदहस्ताच्या माध्यमातून चाललेलं आहे. याला कुठंतरी आळा बसला पाहिजे, किंबहुना मग हे जे आंदोलन आहे ते अधिकाधिक तीव्र होण्याची शक्यता नाकारता येत नाही. सध्या रीतसर लोकशाही मार्गाने चालू आहे. ह्या ज्या सगळ्या मागण्या आहेत त्याच्यामध्ये अजून काही मागण्या आहेत, जसं की वसतिगृह आहे, तिथं देखील प्रशासकीय अधिकारी नेमला पाहिजे, किंवा पेन्शनधारकाचं चुकीच्या पद्धतीनं तत्कालीन ज्या शिक्षण अधिकारी होत्या त्यांनी वेतन काढलेलं आहे, ते बेकायदेशीर आहे, ते त्या संबंधानं चौकशी करून त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे, ही एक मागणी आहे. अशा सगळ्या मागण्या घेऊन आज इथं धरणे आंदोलन सुरुवात झालेलं आहे आणि आमची आपल्या माध्यमातून असं आवाहन आम्ही करतोय सगळ्या अधिकाऱ्यांना, प्रशासनाला, शासनाला की ताबडतोबीनं या मागण्याचा विचार व्हावा आणि जे पीडित आहेत त्या सगळ्यांना न्याय मिळावा, अन्यथा एक तीव्र आंदोलन या लातूर शहरामध्ये उभं राहिल्याशिवाय राहणार नाही.
नरसिंगे सरांना न्याय मिळत कसं नाही? नरसिंगे सरांना न्याय. रिपब्लिकन सेनेचा, रिपब्लिकन सेनेचा, वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा.